हे लिंबू जास्त बारीक करायचं नाही, जाडसरच ठेवायचं. म्हणजे काय ना, आता मी अर्धी वाटी साखर घालते, अर्धा वाटी साखर. मीठ घालते. काय रे? खा बी. चमचा मिरची पावडर घालते. हे लोणचं ना खायला खूप अप्रतिम लागतं. गोड आंबट तिखट इतकं छान टेस्ट लागते ना याची. मध्येच मिठाची पण चव लागते याला. झालं लिंबाचं लोणचं. मी आज हे माझं तयार झालं लिंबाचं लोणचं. खायला खूप छान अप्रतिम लागतं. हां, वरण भाताबरोबर, भाजी पोळीबरोबर खूप छान लागतं हे. भाजी पोळीबरोबर भाकरीबरोबर जरी खाल्लं ना, तोंडी लावायला घेतलं वरण भातावर तर खूप छान लागतं, अप्रतिम लागतं, चवदार. माझं असं करून बघा, मुलांना खाऊन घाला. मुलांना आवडतं, मुलांसाठीच मी बनवलं. माझ्या मुलांना पण असंच लागतं, चटकदार चमचमीत असं लागतं. मी त्यांच्यासाठीच बनवलं लिंबाचं लोणचं. आंबट गोड तिखट असं लोणचं हे करून बघा, मला सांगा. मला लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा. माझा व्हिडिओ आवडला तर पूर्णपणे माझा व्हिडिओ बघा. Thank you video बघितल्याबद्दल.